आंदोलनाला 100% यश आलं असं तुम्हाला वाटतं का? तुम्हाला धमक्याही आल्या असतील, मग अशा वेळेस तुम्हाला कधी भीती वाटली नाही?
पण जेव्हा पहिल्यांदा ओबीसी एल्गार मेळावा सभा झाला अंबड येथे, आणि एका रात्रीमध्ये व्हिडिओ जवळपास 40 ते 50 लाख लोकांपर्यंत पोहोचला आणि त्याच्यानंतर मला धमक्या यायला सुरुवात झाली.
हे एक
सुरुवात
कधी जरांगे पाटलाशी तुमची भेट झाली किंवा त्या या संदर्भात विद्यार्थी असलेले विठ्ठल कांगणे सर यांनी ही विवेकानंद करिअर अकॅडमीचा झेंडा संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवलेला आहे आणि आज
असेल, पण त्या चर्चेमधून मला मनोज जरांगे नेमकं रसायन काय आहे ते कळलं.
मध्ये
कारण या जवळपास लोकांनी असं षडयंत्र पेरलं होतं की हे सगळं मराठा आंदोलकांनी केलेलं आहे.
राहणारी
ज्यांनी मला वैयक्तिक फोन करून मला विनंती केली की सर कृपया फोन रेकॉर्ड करू नका, मी तुम्हाला त्यांची जरांगे पाटलांशी भेट झाली.
मग माझी पहिल्यांदा
म्हणजे मी जे दिसतोय तुम्हाला सगळ्यांसमोर की ATM guru, ATM guru, ATM guru, तर मी एकटा नाही, याच्यामध्ये माझी सोयरे या शब्दावर चर्चा होणं खूप महत्वाचं आहे, कारण आज संपलेली नाही, विजय अजून आपल्याला मिळालेला नाही, म्हणून तिला मिळालं म्हणून ते मला मिळेल का, हा मूळ मुद्दा आहे.
सगळे की ही लढाई अजून नाही.
आणि हाच
कारण स्वतः जरांगे पाटील म्हणतात मी लेकरू आहे आणि त्या लेकरा.
केलं होतं. आता माझ्यावर बरेच जणांनी आरोप केले की सर तुम्ही शिक्षक असून मराठा समाजासाठी स्पेशल काम करता, शिक्षक असून हजारो विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये नोकरीला लागलेले आहेत.
करतो. आज माझे हजार.
नमस्कार श्रोते हो, मी राजा कदम, भवताल या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर विद्यार्थीप्रिय शिक्षक आणि ज्यांच्या ATM Guru या चॅनलवरील व्हिडिओची आपण आतुरतेनं वाट पाहत असता त्या आशिष मगर सरांना आपल्या भवताल या यूट्यूब चॅनलवर घेऊन आलेलो आहोत. खरं तर सरांना भेटण्यासाठी मी आज त्यांच्या घरी गेलो होतो, परंतु रविवारच्या व्यस्ततेमुळे ते घरी भेटू शकले नाही. मग माहिती मिळाल्यावरून मी त्यांच्या शेतामध्ये गेलो आणि शेतामध्ये सरांची भेट झाली. सरांना विनंती केल्यानंतर ते मुलाखत द्यायला तयार झालेत. म्हणून सर आपलं स्वागत आहे. सरांचा थोडक्यात परिचय मी करून देतो. आशिष मगर सर हे गेल्या 2004 पासून मराठा सेवा संघाशी संबंधित आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्या माध्यमातून त्यांनी बहुजनांच्या महापुरुषांचे विचार परखडपणे पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि परभणीसारख्या सांस्कृतिक आणि साहित्यिक वारसा लाभलेल्या शहरामध्ये त्यांनी विवेकानंद करिअर अकॅडमीची मुहूर्तमेढ रोवलेली आहे, त्याचा पाया रचलेला आहे. आणि आज तुम्ही पाहत आहात की त्यांचे विद्यार्थी असलेले विठ्ठल कांगणे सर यांनी ही विवेकानंद करिअर अकॅडमीचा झेंडा संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवलेला आहे आणि आज त्यांचे विद्यार्थी महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या प्रशासकीय सेवेमध्ये महत्त्वाच्या पदावर असलेले आपल्याला पाहायला मिळतात. मी डायरेक्ट आपण आशिष मगर सरांशी संवाद साधूयात. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे भवताल या यूट्यूब चॅनलमध्ये. सर, गेल्या 5-6 महिन्यापासून मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये आपला सक्रिय सहभाग राहिलेला आहे. या आंदोलनासोबत आपली नाळ कशा पद्धतीने जुळली गेली?
नमस्कार, मी आशिष मगर.
बघा, मी 2004 पासून मराठा सेवा संघामध्ये काम करतो. त्याचबरोबर मी इतर अनेक बहुजन चळवळीमध्ये काम केले, अनेक वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. पण जेव्हापासून मी व्याख्यानाच्या कामाला लागलो, म्हणजे मी ठिकठिकाणी महापुरुषांवर जेव्हा व्याख्यान द्यायला लागलो, तेव्हा मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरलो, तेव्हा मराठा समाजाची नेमकी परिस्थिती काय आहे ती हळूहळू मला कळायला लागली. कारण त्यावेळेस मी तरुण होतो आणि तरुण असताना आपल्याला याची जाणीव फार कमी असते. पण व्याख्यानाच्या निमित्तानं मी जेव्हा फिरलो तेव्हा ह्या गोष्टी माझ्या लक्षात यायला लागल्या. माझ्या गावाकडचे, माझ्या घरचे, माझ्या चुलत भावांचे, भावकीतले सगळे जे प्रश्न होते ते किती क्रिटिकल आहेत, म्हणजे त्यांची व्याप्ती किती मोठी आहे आणि समाजाला या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी कशाची गरज आहे याची मला हळूहळू जाणीव व्हायला लागली. आणि या जाणीवेतून मी मराठा आरक्षणाच्या आंदोलनाशी जोडल्या गेलो. त्यामध्ये मी प्रामुख्यानं मराठा आंदोलनामध्ये जे मूक मोर्चे निघाले त्या मूक मोर्चामध्ये जागोजागी सक्रिय सहभागी झालो. आणि त्यावेळेस मी यूट्यूब वापरत नव्हतो किंवा यूट्यूबच्याबद्दल मला काही माहिती नव्हती, पण मी फेसबुकमार्फत मात्र वेळोवेळी याबद्दल मी बोलत राहिलेलो आहे. आणि हे बोलत असताना तेव्हापासून मी या लढ्याशी किंवा मराठा आरक्षणाच्या ज्या काही चळवळी आहेत त्या चळवळीशी जोडल्या गेलेलो आहे.
सर, तुमचा केवळ सक्रिय सहभाग नाही तर परखडपणानं तुम्ही आंदोलनाची बाजू सतत तुमच्या ATM Guru या यूट्यूब चॅनलवरून लावून धरली. त्याच्यातूनच तुम्ही काय केलं, सरकारमधील धोरणकर्ते, मंत्री, मोठमोठे नेते, एल्गार मेळाव्यातील नेते यांच्यावर घणाघात तुम्ही सुरू केला, त्यांची कारस्थानं तुम्ही उघडी पाडली. तुम्हाला धमक्याही आल्या असतील, मग अशा वेळेस तुम्हाला कधी भीती वाटली नाही?
बघा, सुरुवातीला मी या लढ्यात जरी सहभागी असलो तरीसुद्धा म्हणजे मी फारसं माझ्या माझ्या हिशोबाने फक्त एक सोशल मीडियावरून काम करायचो. पण आंतरवली सराटीमध्ये पहिल्यांदा जेव्हा अमानुषपणे लाठीचार्ज झाला तेव्हा मी पक्कं ठरवलं की आता हा लढा जो आहे तो मला आता बाहेरून नाही तर आतून चालू करायचा आहे. आणि मग त्या अनुषंगानं मी या लढ्यामध्ये शिरलो आणि मी आंतरवली सराटीच्या लढ्या म्हणजे लाठी हल्ल्यावर पहिल्यांदा सुरुवातीला प्रखर टीका केली आणि हे सरकारचं षडयंत्र आहे असं मी स्पष्टपणे सांगितलं त्याच्यामध्ये. आणि अजूनपर्यंत तरीसुद्धा सरकार ते सिद्ध करू शकलं नाही की तिथल्या स्थानिक मराठा आंदोलकांनी हे सगळं केलेलं आहे, कारण त्यांच्याकडे तसे कोणतेही पुरावे नाहीत आणि त्या बाबतीत स्वतः महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी माफीसुद्धा मागितलेली आहे. पण ज्यावेळेस मी व्हिडिओ केला त्यावेळेस मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की सर, तुम्ही डायरेक्ट सरकारसोबत म्हणजे एक प्रकारे विरोधात जातात सरकारच्या आणि सत्तेच्या विरोधात जातात. एकीकडे ED असेल, CBI असेल, ज्या काही संघटना आहेत त्या सगळ्या अशा बोलणाऱ्यांना दाबत आहेत, मात्र तुम्ही मात्र अशा पद्धतीने विरोध का पत्करतायत. तरी पण मी घाबरलो नाही. पण जेव्हा पहिल्यांदा OBC Elgar मेळावा सभा झाला अंबड येथे आणि तिथं छगन भुजबळांनी म्हणजे आपली पातळी सोडून त्यांनी जरांगे पाटलांवर ज्या पद्धतीनं आरोप केले आणि ज्या वैयक्तिक टीका केल्या तो व्हिडिओ मी लाईव्ह पाहत होतो, म्हणजे ती सभा लाईव्ह पाहत होतो. आणि तेव्हा मात्र मला असं कळालं की जरांगे पाटलांवर इतक्या म्हणजे खालच्या पातळीवर जाऊन टीका करणं हे 100% अत्यंत चुकीचं आहे. आणि अशा वेळी मी त्याच वेळेला निर्णय घेतला की आपल्याला 2 ते 3 तासामध्ये भुजबळ साहेबांनी जे काय मांडलेलं आहे खोट्या पद्धतीनं आणि जे काही चुकीचे आरोप केले त्याला आपल्याला काउंटर करायचं. आणि त्यावर मी अवघ्या 2 ते 3 तासामध्ये एक व्हिडिओ बनवला, भुजबळ साहेबांच्या भाषणाची चिरफाड म्हणून, भुजबळांच्या भाषणाची चिरफाड. आणि त्या व्हिडिओनी म्हणजे एवढा कहर केला की त्यांच्या सभेमध्ये जे त्यांच्या शेजारी बसलेले वडेट्टीवार साहेब होते, काँग्रेसचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, त्यांनी माझ्या व्हिडिओच्या व्हायरल झाल्यानंतर अगदी 2 तासामध्ये पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं की भुजबळ साहेबांच्या मताशी मी सहभागी म्हणजे सहमत नाही, त्यांचं मत वेगळं आहे, माझं मत वेगळं आहे, मी फक्त ओबीसीच्या म्हणजे मागण्यांसाठी तिथं गेलेलो होतो, पण या लढ्यामधून मला ते दिसत नाही, तर यामध्ये वैयक्तिक वेगळं काहीतरी षडयंत्र दिसतंय. आणि याला कारणीभूत आपला व्हिडिओ ठरला हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या व्हिडिओला माझ्या यूट्यूब चॅनलवरून तर लाखो व्ह्यूज आलेच, पण ज्या कोणी लोकांनी याला डाउनलोड केलं, फेसबुकला टाकलं किंवा इतर प्लॅटफॉर्मवर टाकलं, तिकडे सुद्धा त्यांना 8-8, 10-10 लाख, 12-12 लाख, म्हणजे हे एका रात्रीमध्ये व्हिडिओ जवळपास 40 ते 50 लाख लोकांपर्यंत पोहोचला. आणि त्याच्यानंतर मला धमक्या यायला सुरुवात झाली. सुरुवातीला मला काही ओबीसी म्हणजे ओबीसीच्या काय कोणते तरी सेल प्रमुख किंवा अशा लोकांकडून आल्या, काही ओबीसी लोकांकडून आल्या आणि त्यांनी मला वारंवार असं सांगितलं की तुम्ही नोकरी करतात, मग तुमची नोकरीच आम्ही घालतो, मग तुमच्या सीओकडे जातो किंवा याच्याकडे जातो किंवा तुम्ही कुठं राहता, तुमचा ॲड्रेस काय, तुमचा फक्त पत्ता सांगा, असं वेगवेगळ्या पद्धतीनं मला धमक्या आल्या. पण मी कोणत्याही धमकीला भीक घातलेली नाही. फक्त मला त्रास एवढा झाला की मला घरी फोनवर अननोन नंबरवरून बोलता येत नव्हतं, कारण मी बोललं की घरी आई असेल, वडील असतील किंवा बायको, माझ्या मुली, हे सगळं ते ऐकत होते आणि मग ते काळजी करत होते. म्हणून मी अननोन नंबरवरचे फोन साधारणतः उचलले नाही किंवा मी बाहेर असतानाच फक्त रिसीव्ह केले. पण मी घाबरलो कोणालाच नाही. आणि मी मग आणखी या धमक्यानंतर माझा लढा किंवा माझं मत मी आणखी तीव्रतेनं आणि स्पष्टपणाने यूट्यूबवर मांडू लागलो.
तर एवढं सगळं घडल्याच्या नंतर कधी जरांगे पाटलाशी तुमची भेट झाली किंवा त्या या संदर्भात त्यांच्याशी बोलणं झालं का? आणि जर तुमचं बोलणं जर झालं असेल तर त्यांच्याकडून काय प्रतिसाद मिळाला?
बघा, हे सगळं काम चालू असताना आमच्या इथले म्हणजे आमचे गटशिक्षण अधिकारी साहेब माननीय तानाजी भोसले साहेब, जे की मराठा सेवा संघामध्ये जेव्हापासून संघाची स्थापना असेल तेव्हापासून काम करतात आणि त्यांनी सगळ्याच बहुजन चळवळीला खूप मोठं पाठबळ दिलं आहे. बहुजन चळवळीतून जे काही नवे वक्ते म्हणा किंवा नवं नेतृत्व निर्माण होतं त्यांना त्यांनी वेळोवेळी त्यांची पाठराखण केली आहे, त्यांना सपोर्ट केलेला आहे. ते एका दिवशी मला म्हणले की आशिष म्हणले, तू एवढं चांगलं काम करतोय, एवढा सगळा विरोध पत्करतोय, पण तू जरांगे पाटलांशी आतापर्यंत कधी भेटला का? त्यावेळी मी त्यांना स्पष्ट म्हटलं की जरांगे पाटलांच्या टीममधलं किंवा जरांगे पाटील स्वतः यांना मी म्हणजे कोणालाच मी ओळखत नाही आणि आपण आपलं काम करत राहावं, त्यांच्यापर्यंत जाण्याची काही मला आवश्यकता वाटत नाही. तेव्हा भोसले साहेबांनी मला असं सांगितलं की नाही, तुझं काम खूप मोठं आहे, या महाराष्ट्रामध्ये एकही असं यूट्यूब चॅनल नाही की ते चॅनल फक्त आणि फक्त 24/7 फक्त मराठा समाजाच्या आरक्षणावर काम करत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुला नोकरी असून सुद्धा तू घाबरला नाही, तू कायदा आणि सुव्यवस्थेचं सगळं पालन करून सगळ्या समाजामध्ये एकोपा निर्माण व्हावा, आपापसात गैरसमज होऊ नये, भांडण होऊ नये, तंटे होऊ नये म्हणून प्रयत्न करत आहे आणि एवढ्या सगळ्या सिस्टीमच्या विरोधात काम करत आहे, तेव्हा तुला जरांगे पाटलांशी भेटलं पाहिजे.
पण मी माझी अडचण सांगितल्यावर त्यांनी परत सांगितलं की त्या टीममध्ये काम करणारे काही माझ्या ओळखीचे आहेत, सेवा संघाचे काम करणारे माणसं आहेत. त्यामध्ये त्यांनी प्रदीपदादांना फोन केला, प्रदीपदादा सोळंकेंना, आणि त्यांना असं सांगितलं की माझ्या इथून मी एक मुलगा पाठवत आहे, ते त्यांना तुम्ही जरांगे पाटलांशी भेट करून द्या. त्यांनी जेव्हा नाव सांगितलं तेव्हा त्यांनी असं सांगितलं की आम्ही ऑलरेडी त्यांचे व्हिडिओ पाहतो आणि आम्ही यापूर्वीच एकदा जरांगे पाटलांच्या कानावर हा विषय घातलेला आहे, त्यामुळे तुम्ही काय करा, आता आज आमची म्हणजे 5 डिसेंबर होतं बहुतेक तारीख ती, 5 डिसेंबरला आमची की 6 डिसेंबरला बहुतेक, 6 डिसेंबर उमरखेडला आमची सभा आहे आणि तिथं जरांगे पाटलांना रात्री वेळ मिळू शकतो, तेव्हा तुम्ही त्यांना तिथं पाठवाल का? तेव्हा भोसले साहेबांनी सांगितलं की 100% मी त्यांना संध्याकाळपर्यंत तिथं पाठवेल. आणि मग त्यांनी मला तिथं पाठवलं आणि मग माझी पहिल्यांदा जरांगे पाटलांशी भेट झाली.
जरांगे पाटलांशी भेट झाल्याच्या नंतर साधारण तुमच्यामध्ये काय चर्चा झाली?
बघा, जरांगे पाटलांना भेटण्यासाठी आम्ही तिथं पोहोचलो. त्यानंतर तिथे इतक्या रांगा लागलेल्या होत्या, भरपूर जण होती की ज्यांना जरांगे पाटलांशी भेटायचं होतं आणि त्यामध्ये खूप मोठी मोठी माणसं होती. पण मला त्यांच्या टीममधून एक जण बाहेर आले आणि त्यांनी असं सांगितलं की इथे मगर सर, म्हणजे ते असे विचारत होते की इथं मगर सर कोणी आलेलं आहे का, मगर सर कोणी आलेलं आहे का. अशा वेळेला मी माझे मित्र प्रेमानंद शिंदे सर आणि अण्णा जगताप सर, अण्णा जगताप सरांनीच त्यांची स्वतःची गाडीसुद्धा घेतली होती जायला, कारण या धमक्यांमुळे एकटं कुठेही जाणं म्हणजे मला थोडंसं अडचणीचं होऊ लागलं आणि घरून पण म्हणजे मला एकट्याला पाठवायला थोडंसं घाबरले होते सगळेजण. त्यामुळं कायम माझ्यासोबत प्रेमानंद शिंदे सर त्या काळामध्ये होते आणि मग तेच माझ्यासोबत होते. त्यांनी मग तिथे गेल्यानंतर त्यांनी जेव्हा विचारलं की आशिष मगर म्हणून कोणी इथं आलेला आहे का, त्यांना मध्ये बोलावलेलं आहे. आणि त्यानंतर मी मध्ये गेलो. मध्ये गेल्यानंतर मी असं एका बाजूला उभं राहिलो, माझ्या बाजूला प्रेमानंद शिंदे होते, अण्णासाहेब जगताप होते. तेव्हा ते माजी आमदारांशी बोलत होते. माजी आमदारांशी बोलत असताना त्यांच्या टीममधल्या एका व्यक्तीने सांगितलं की सर हे आशिष मगर आलेले आहेत दादा. तेव्हा त्यांनी आमदार साहेबांना विनंती केली की साहेब तुम्ही थोडा वेळ बाजूला बसा, मला या मुलाशी बोलायचं आहे. आणि त्यांनी मला जवळ घेऊन बसले, माझ्या पाठीवरून हात फिरवला आणि मला स्पष्ट सांगितलं की बघ, मी तुझा कोणताही आतापर्यंत व्हिडिओ पाहिला नाही, कारण मला वेळच नाही आहे, पण मला असं कळालं की तू खूप चांगलं काम करतो आहे आणि ते चांगलं काम करत असल्यामुळं कदाचित तुला कोणी धमक्या देत असेल, तुला कोणी भीती दाखवत असेल किंवा तुझ्यावर काही दबाव आणला जात असेल तर तू ते मला सांग, मी त्या पद्धतीनं सगळं बोलून घेतो. जर तुला कोणी त्रास देत असेल तर मी तुमच्या SPला, हिंगोली जिल्ह्याच्या SP साहेबांना सुद्धा बोलतो, लगेच फोन लावतो आणि तुझ्या सगळ्या समस्या सोडवतो. आणि तू जे काम करत आहे नोकरीची चिंता न करता, ते तू खूप मोठं काम करत आहे. तुला कधीही कोणत्याही वेळी कोणतीही अडचण आली तरीसुद्धा त्यांनी मला नंबर दिला त्यांच्या टीममधला आणि सांगितलं की या नंबरवर फोन करा, मी तुझ्यासाठी 24 घंटे अवेलेबल आहे. कारण मराठा समाजातून शिकलेली पोरं इतक्या तळमळीनं काम करतात याचा त्यांना आनंद झाला. मी काय फारसं बोललो नाही, एक 5 ते 10 मिनिटं त्यांच्याशी चर्चा केली असेल, पण त्या चर्चेमधून मला मनोज जरांगे नेमकं रसायन काय आहे ते कळलं. कारण यापूर्वी मी फक्त त्यांच्याबद्दल ऐकून होतो, पण त्या 10 मिनिटात कळालं की ज्या माणसाला कवडीचा स्वार्थ नाही आणि त्याला स्वतःच्या लेकरा इतकेच समाजासाठी काम करणारे लेकरं सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे, किंबहुना त्याहीपेक्षा जास्त महत्त्व त्यांना आहे. कारण त्या कालावधीमध्ये त्यांनी स्वतःच्या लेकरांना सुद्धा कधी भेटले नव्हते. पण माझ्यासारख्या ज्याचं काम माहीत नाही, काहीच माहीत नाही, कोणीतरी सांगितलं बाबा की हे फक्त मराठा समाजासाठी काम करते आणि त्याला लगेच जवळ घेऊन बसणं, त्याच्या पाठीवरून हात फिरवणं आणि त्याला धीर देणं, ही गोष्ट माझ्यासाठी म्हणजे खूप महत्त्वाची होती आणि या लढ्यातून मला ती एक खूप मोठी शिदोरी मिळाली की मी त्यांच्यासोबत भेटू शकलो प्रत्यक्ष.
मनोज जरांगे पाटलाशी तुमची भेट झाली त्याच सुमारास बीडमधील जाळपोळीवरून एल्गार सभेतील नेते, काही यूट्यूब चॅनलवाले, काही न्यूज चॅनलवाले यांनी जरांगे पाटलावरती त्या संदर्भावरून घणाघाताचा सपाटा लावलेला होता. त्यांना खरं तर जरांगे पाटलांना त्या प्रकरणात गोवण्याचं सगळं षडयंत्र होतं, परंतु तुम्ही मात्र तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्याचा सडेतोड समाचार घेतला. हा आंदोलनाच्या दृष्टिकोनातून अतिशय कसोटीचा काळ होता. या काळात तुम्ही जरांगे पाटलांची खरी व प्रामाणिक भूमिका सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर आणली. नेमकं या काळामध्ये तुम्हाला कुणाची मदत झाली?
बघा, या कालावधीमध्ये जवळपास लोकांनी असं षडयंत्र पेरलं होतं की हे सगळं मराठा आंदोलकांनी केलेलं आहे आणि हाच एक प्रयत्न मी इथं वारंवार सांगितलं होतं सुरुवातीपासून. मी त्यामध्ये गुजरातच्या पाटीदार समाजाच्या आंदोलनाचा उल्लेख केला होता, त्यानंतर मी हरियाणाचा वेगवेगळ्या आंदोलनाचा इथं उल्लेख केला होता, जाट समाजाच्या आंदोलनाचा उल्लेख केला होता की जेव्हा ही लोकं आंदोलनामध्ये काहीतरी घातपात घडवतील किंवा दंगल सदृश्य किंवा जाळपोळीचे प्रकरणं उभे करतील तेव्हा हे लढा ते 100% चिरडून टाकण्यात यशस्वी होतील, कारण ते कायदा आणि सुव्यवस्थेचं आपल्याला कारण दाखवतील. आणि नेमकं त्याच वेळेला बीडची जाळपोळ झाली आणि त्यावरून मी तर म्हणतो की मी ज्या काही यूट्यूब चॅनल्स आहेत मी ते स्पष्टपणे त्यांची नावं घेतली, त्यांच्यावर व्हिडिओ केलेत आणि काही न्यूज चॅनल त्यांचेसुद्धा नावं घेतलीत आणि ते आपण सगळं केलं. ते करत असताना त्यांचं जे षडयंत्र होतं की मराठ्यांना बदनाम करण्याचं ते स्पष्टपणे उघड केलं. पण हे मला नोकरी करून किंवा शाळा करून माझी हे सगळं मला शक्य नव्हतं. मला तेवढं कंटेंट मिळवणं, पुरावे मिळवणं एवढं सगळं सोपे काम नव्हते. आणि अशा वेळेला मला माझे एक जवळचे मित्र जे माझ्यासोबत ढालीसारखे राहतात नेहमी, आणि हे सगळं घडल्यानंतर जेव्हापासून माझ्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला तेव्हापासून तर त्यांनी मला एक मिनिटसुद्धा सोडलं नाही. असे प्रेमानंद शिंदे सर माझ्यासोबत होते. माझे सहकारी मित्र एक आहेत ज्यांनी वारंवार फोन करून, म्हणजे श्री मंगेश भडक सर यांनी सुद्धा वारंवार फोन करून मला त्या बाबतीतली माहिती दिली, कंटेंट पुरवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या नेत्यांनी मनोज जरांगे पाटलांवर टीका केली आणि ज्या ज्या लोकांनी मनोज जरांगे पाटलांवर बेछूट आरोप केले त्या त्या लोकांच्या अत्यंत विश्वासातले, अत्यंत जवळचे असे काही नेते किंवा अशी काही मंडळी होती त्यांच्यासोबत राहणारी, ज्यांनी मला वैयक्तिक फोन करून मला विनंती केली की सर कृपया फोन रेकॉर्ड करू नका, मी तुम्हाला त्यांची सगळी माहिती देतो. आणि मग त्यांनी भुजबळ असोत की मग TP Munde असोत किंवा मग बबनराव तायवाडे असोत किंवा हे सगळे जे नेते होते ज्यांनी किंवा सरकारमधले जे मंत्री आहेत किंवा उपमुख्यमंत्री असो, मंत्री असो, ज्यांनी ज्यांनी कोणी म्हणजे मनोज जरांगे पाटलांना या षडयंत्रात गोवण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्यांच्या उकळ्या पाकळ्या आणि सगळ्या बारीक सारीक गोष्टी त्यांनी मला फोन करून सांगितल्या. फक्त आपण आता त्यांनी ज्या विश्वासाने मला सांगितले त्यामुळे आपण त्यांचे नाव सांगू शकत नाही, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक विरोधात बोलणाऱ्या मंत्र्यांच्या अगदी जवळच्या लोकांनी माझ्यासोबत स्वतः कॉन्टॅक्ट केला. एवढंच नव्हे तर काल परवा माझा एक व्हिडिओ आला होता ज्यामध्ये मी आपले वकील साहेब ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांचं सगळं पोलखोल केलेली आहे आणि त्यांचा व्हिडिओ एका रात्रीतून 3 लाख लोकांनी पाहिला आणि ज्यांनी बाहेर म्हणजे दुसऱ्या फेसबुकवरून किंवा इकडून व्हायरल केले त्याच्यावर तर 8-8, 10-10 लाख व्ह्यूज आहेत.
तर ते व्हिडिओसुद्धा मी करणार नव्हतो, पण मला त्यांच्याच टीममधल्या सोबत राहणाऱ्या एका माणसाने फोन करून सांगितलं की हे माणूस कशासाठी काय करतो. इव्हन त्यांनी मला एवढं सुद्धा सांगितलं फोनमध्ये की सर तुमचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मी त्यांना विचारलं होतं की बाबा मी असं बोलल्यानंतर व्हायरल झाल्यानंतर ते मला काही धमकी देतील का किंवा ते मला काही त्रास करतील का? तर ते म्हणले सर त्यांचा एक स्वभाव असा आहे की तुम्ही जितकं त्यांना व्हायरल कराल तेवढं ते खुश होतील, मग त्यांची त्याच्यात बदनामी असो की काही असो. आणि मला तेव्हा नवल वाटलं की प्रसिद्धीसाठी एखादा हपापलेला माणूस इतका कसा असू शकतो. पण मी त्या सद्गुरुहस्ताचं नाव घेणार नाही, पण त्यांनी जी काय मला त्यांच्याबद्दल माहिती दिली त्याच्यातली मी फक्त अर्धी मांडली, कारण त्याचे माझ्याकडे पुरावे नाहीत. जर त्यांनी त्यांचं हे काम असंच चालू ठेवलं तर मी मात्र त्यांच्याकडून ते पुरावे घेऊन मग पुराव्यानिशी त्यांना उघडं पाडेल, एवढं मात्र मी इथं स्पष्ट सांगेल. तर यावेळेला मला म्हणजे कंटेंट बनवण्यासाठी आणि या लोकांना उत्तर देण्यासाठी प्रेमानंद शिंदे सर असतील किंवा मग मंगेश बडक सर असतील, अण्णा जगताप सरांनी सुद्धा मला वारंवार फोन केले, हे तर केलेच. पण टेक्निकल बाजू जी आहे की कमीत कमी वेळामध्ये तेवढ्याच वेळात माझा व्हिडिओ शूट व्हावा, त्याला एडिट व्हावं, ते म्हणजे यूट्यूबला जावं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यातलं मी काहीच करत नसतो. मी फक्त कंटेंट घेतो आणि व्हिडिओ बनवतो. बाकी टेक्निकली गोष्टी सगळ्या ज्या आहेत ते माझ्यासोबत काम करणारे माझे मित्र, माझे विद्यार्थी दिनेश पवार म्हणून आहेत, ते सगळं ते काम सांभाळतात. म्हणजे मला कधीच असं माहीतसुद्धा नसतं की हा व्हिडिओ माझा कधी अपलोड झाला, याचंसुद्धा मला माहीत नसतं. तोच अपलोड करतो, तोच सगळं करतो. मी फक्त कंटेंटवर अभ्यास करणे, त्याचा व्हिडिओ करणे, त्याच्या हातात देणे, फक्त एवढंच माझं काम आहे. बाकी मला याच्यातलं काहीच माहीत नाही. आणि त्या पद्धतीने मग या सगळ्यांनी टीम, म्हणजे मी जे दिसतोय तुम्हाला सगळ्यांसमोर की ATM guru, ATM guru, ATM guru, तर मी एकटा नाही, याच्यामध्ये माझी फॅमिलीसुद्धा तेवढीच सहभागी आहे. कारण माझ्याकडे स्टुडिओ नाही, काही नाही. मी अत्यंत म्हणजे आत्तासुद्धा मी किरायाच्या घरात राहतो. त्या किरायाच्या घरामध्ये म्हणजे माझ्या दोनच रूम आहेत. त्या दोन रूमपैकी माझ्या मुलींना जोपर्यंत माझा व्हिडिओ होत नाही तोपर्यंत माझी पत्नी त्या मुलींना बाहेरच्या रूममध्ये घेऊन बसणं, त्यांचा अभ्यास घेणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं, त्यांनी बोलू नये, आवाज करू नये म्हणून दरवाजा लावून ठेवणं. आणि कधी कधी एकदम उशिरा समजा रात्री 11-12 वाजता जर व्हिडिओ करायचं काम पडलं तर माझ्या बेडरूममध्येच माझा सेटअप म्हणजे काही लावलेला आहे मी, तर ते मुलांना तोपर्यंत 12 वाजेपर्यंत बाहेरच्या रूममध्ये घेऊन झोपणं, नंतर पुन्हा मग तिथं गादी टाकणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मी एकटा नाही, याच्यामागं माझी फॅमिली, माझे आई वडील, माझा भाऊ जो की सध्या बँक ऑफ बडोदामध्ये काम करतो, तो तर रात्रंदिवस असं काही असलं की त्याला तिथून फोन करतो, दादा कोणी काय बोलतंय का तुला, कोणी टेन्शन देतंय का, काय होतंय काय नाही. म्हणजे हे सगळेजण माझ्या इतक्या खंबीरपणे पाठीशी आहेत आणि त्यांच्या सगळ्यांमुळेच मी ATM guru म्हणून तुमच्यासमोर येऊ शकलो असं मला इथं म्हणता येईल.
सर, आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आणि सगळ्या घडामोडीमध्ये जरांगे पाटलांना एकीकडून सरकारनं आणि दुसऱ्या बाजूनं एल्गार मेळाव्यातील नेत्यांनी मिळून कोंडी करण्याचा प्रयत्न केला, परंतु जरांगे पाटील जराही डगमगले नाहीत. शेवटी त्यांनी मुंबई मार्च काढला. लाखो लोक त्यांच्या आव्हानावर मुंबईला रात्रंदिवस त्यांच्यासोबत चालत राहिले, लेकरा बाळासहित चालत राहिले. तरी देखील स्वयंशिस्तीत जरांगे पाटील म्हणतील तो अंतिम शब्द, ते म्हणतात ना, जरांगे पाटील सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण, अशा पद्धतीनं हा सगळा समाज सोबत राहिला. आणि ज्यावेळेस सरकारला कळालं की आता मुंबईची कोंडी होण्याची वेळ आहे, सरकारनं त्यावेळेस नमतं घेतलं, APMC मार्केटमध्ये जागा दिली आणि स्वतः मुख्यमंत्री 27 तारखेला त्यांना सकाळी भेटायला आले आणि जरांगे पाटलाच्या म्हणण्यानुसार त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. त्यांनी लेखी मागितल्या होत्या, लेखी दिल्या. एक सगळे सोयऱ्याच्या संदर्भामध्ये अधिसूचना देखील मुख्यमंत्र्यांनी स्वतः काढून स्वतः त्यांच्या हातामध्ये दिली. मग एवढं सगळं मागण्या मान्य झाल्यानंतर, अधिसूचना हातात पडल्यानंतर या आंदोलनाला 100% यश आलं असं तुम्हाला वाटतं का?
बघा, आपण जे काही लढा लढलो त्या लढ्याचा परिपाक किंवा शेवट या प्रश्नामध्ये आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की आपल्याला यामध्ये दोन बाबींचा विचार करावा लागेल. दोन बाबी कोणत्या? तर आपण ज्या काही मागण्या मागितल्या होत्या त्या ज्या सरकारने मंजूर केल्यात असं आपण म्हणतो, पण मागण्या जेवढ्या आपल्या मागण्या होत्या त्यापैकी 100% मंजूर कोणत्या झाल्या आणि काही मागण्यांच्या संदर्भात अजूनही संभ्रम आहे का, अशा दोन्ही बाबतींना आपल्याला याच्यातून पाहावं लागतील. तर पहिला मुद्दा, आपल्या मूळ मागण्या काय होत्या मुंबईला जाताना, की ज्या लोकांना कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना त्वरित प्रमाणपत्र वितरित करण्यात यावेत. तर शासनानं स्पष्टपणे सचिवाच्या पत्रांनी असं लिहून दिलेलं आहे की 57 लाख नोंदी आतापर्यंत सापडलेल्या आहेत. त्या 57 लाख नोंदींपैकी 37 लाख लोकांना प्रमाणपत्र वाटप झालेलं आहे. म्हणजे ही जी मागणी होती आपली, या मागणीला 100% यश मिळालेलं आहे आणि उर्वरित नोंदी ज्या लवकरात लवकर सापडतील त्यांना सुद्धा ते प्रमाणपत्र देण्यासाठी त्या बाबतीत त्यांनी कारवाई चालू केलेली आहे. म्हणजे या बाबतीत आपण 100% यशस्वी झालो. दुसरा एक आपला मुद्दा होता किंवा मागणी होती की आतापर्यंत मराठा आरक्षण EWS असेल किंवा या इतर बाबतीतलं असेल, जे कोणते आतापर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटले त्यातून काही नियुक्त्या झाल्या होत्या आणि <coughs> या नियुक्त्या झालेल्या असताना म्हणजे त्यांना अजूनपर्यंत नियुक्तीपत्र देण्यात आलं नव्हतं. निवड फक्त झालेली होती पण नियुक्त्या मिळाल्या नव्हत्या. तर त्या 4000 मुलांना सुद्धा ताबडतोब आता म्हणजे निवडीचं पत्र देण्याचं सुद्धा त्याच्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्याच्यापुढे आणखी एक आपली अशी मागणी होती की शिंदे समिती जी आहे तर या शिंदे समितीचा कालावधी वाढवून मिळावा आणि मराठवाड्यामध्ये ज्या सगळ्यात कमी नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदी जास्तीत जास्त मिळाव्यात, जेणेकरून मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी म्हणून OBC प्रमाणपत्र देण्यात यावं. तर त्या संदर्भानं सुद्धा शासनानं अशी हमी दिली की आपण वेळोवेळी टप्प्याटप्प्याने शिंदे समितीला आपण वाढीव मुदत देऊ. म्हणजे इथं सुद्धा आपण यशस्वी झालो. आता याच्यातला मूळ टेक्निकल मुद्दा एक असा आहे की जी आता त्यांनी एक कच्चा मसुदा तयार केलेला आहे, कशा संबंधीचा, तर प्रमाणपत्र वितरित करण्यासंबंधीचा, आणि ज्यामध्ये सगळे सोयरे हा एक शब्द आलेला आहे. तर या सगळे सोयरे या शब्दावर चर्चा होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आज मी मनोज जरांगे पाटलांची सकाळी एक मुलाखत पाहिली, 10-11 वाजता बहुतेक त्यांनी लाईव्ह आले होते चॅनलवर TV9वर, आणि तेव्हा त्यांनी असं सांगितलं की ही लढाई अजून संपलेली नाही, विजय अजून आपल्याला मिळालेला नाही. जोपर्यंत या सगळे सोयरे या मसुद्यानुसार किंवा त्याचा जेव्हा अध्यादेश होईल त्या अध्यादेशानुसार जेव्हा पहिलं प्रमाणपत्र सोयरे म्हणून मिळत नाही, पहा सगळे आणि सोयरेच्यात फरक आहे बरं का, सोयरे म्हणून जेव्हा मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील, तोपर्यंत हा लढा संपवायचा नाही, हा चालूच ठेवायचा असं त्यांनी म्हटलं. याच संदर्भानं माझा काल रात्री एक व्हिडिओ प्रसारित झाला होता, त्याच्यामध्ये मी स्पष्ट मानलं होतं की सगळे आणि सोयरे हे दोन वेगळे शब्द आहेत. आता आपण सविस्तर बोलूया सगळे सोयरे या शब्दावर. तर पहा, सगळे म्हणजे कोण? सक्के. सक्के म्हणजे कोण? जे आपल्या रक्ताच्या नात्यातले आहेत ते म्हणजे कोण? आपला मुलगा, आपला नातू किंवा आपले वडील, आपले आजोबा, आपले पंजोबा किंवा त्यांचे वडील, हे झाले सक्के. आता मग सोयरे म्हणजे काय? तर सोयरे म्हणजे सोयरिकीतून, म्हणजेच लग्न संबंधातून जी नाती निर्माण होतात ते.
आता सगळे सोयरेची व्याख्या करत असताना सगेबद्दल तर आपल्याला टेन्शन नाही, त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आहे की आपले वडील, आजोबा, पंजोबा किंवा आपले मुलं, नातू, पंतू याचा स्पष्टपणे त्याच्यामध्ये उल्लेख आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये पितृसत्ताक म्हटलेलं आहे, त्याच्यामुळे पितृसत्ताक म्हणजे हे सगळे त्याच्यामध्ये आलेले आहेत, याच्या बाबतीत आपल्याला कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. पण याच याच्यामध्ये तथाच्या नंतरचं जे वाक्य आहे की एकाच जातीतल्या म्हणजे सजातीय लग्न संबंधाने किंवा सोयरिकीने तयार झालेल्या नात्यांनाही हे प्रमाणपत्र देण्यात येईल. आता याच्यामध्ये मूळ मुद्दा असा आहे की समजा आता माझी आई आहे जी कुणबी आहे, मुळात माझे वडील मराठा आहेत, पण कुणबी आणि मराठा सजातीय आहेत की नाही हा वेगळा प्रश्न आहे. पण आता सध्या आता माझं लग्न झालेलं आहे, मला 2 मुली आहेत. माझी जी पत्नी आहे त्या पत्नीचं सुद्धा म्हणजे तिच्या आजोबांची नोंद सापडलेली आहे कुणबी म्हणून, आणि तिच्या TCवर मराठा आहे, माझ्या TCवर मराठा आहे, तिच्याही सर्व्हिस बुकवर मराठा आहे, माझ्याही सर्व्हिस बुकवर मराठा आहे. म्हणजे आमच्या दोघांचा आता स्पष्टपणे सजातीय विवाह आहे. आता या सजातीय विवाहानुसार आणि या तथाच्या नंतरच्या व्याख्यानुसार जर आमच्या दोघांचा सजातीय विवाह असेल आणि मग जर आमच्या दोघांपैकी एकाकडे कुणबीचं प्रमाणपत्र असेल तर माझ्या ज्या मुली आहेत म्हणजे माझ्या बायकोचं आता आजोबांचं कुणबीचं प्रमाणपत्र सापडलं म्हणजे तिचं आता 16 तारखेनंतर कुणबी प्रमाणपत्र निघणारच आहे. आणि मग आईचं आहे म्हणून तिच्या रक्तातली किंवा तिच्या नात्यातला मी म्हणून सगळा सोयरा, सोयऱ्यामधला, कारण सोयरिकीच्या संबंधातून माझं आणि तिचं नातं जुळलेलं आहे किंवा विवाहाच्या नात्यातून तिचं माझं किंवा लग्न संबंधातून नातं जुळलेलं आहे म्हणून तिला मिळालं म्हणून ते मला मिळेल का, हा मूळ मुद्दा आहे आणि हाच महत्त्वाचा प्रश्न आहे ज्याच्यावरून लोकांमध्ये भ्रम आहे. तर जरांगे पाटलांचं असं मत आहे की जेव्हा या सोयऱ्याच्या नात्यातून एक पहिलं प्रमाणपत्र मिळेल तेव्हाच आपण हा लढा थांबूयात. आता ज्या पद्धतीने मी या सगळ्या लढ्यामध्ये सहभागी झालो तेव्हा माझा प्रयत्न असेल की 16 तारखेला जेव्हा पहिल्यांदा सुरू होईल तेव्हा पहिला अर्ज मी करणार आहे या सोयरे या हिशोबातून, आणि सोयरे म्हणून लग्न संबंधातून तयार झालेले सोयरे म्हणून जर मला तो पहिला प्रमाणपत्र मला मिळालं किंवा माझ्या मुलींना मिळालं तेव्हाच आपण असं म्हणू शकू की या लढ्याला 100% यश मिळालेलं आहे. तोपर्यंत या लढ्याचं यश आपण मनोज दादा म्हणतात तसं आणखी ते 10 फुटावर लांब आहे असं त्यांनी स्वतः सांगितलं, तसं आपण लांब समजून चालूयात. म्हणजे 90% मिळालेलं आहे, 10% शिल्लक आहे असं आपण त्याला समजूयात, असं मला वैयक्तिकरित्या वाटतं.
सर, या अधिसूचनेवरती 16 तारखेपर्यंत हरकती मागवल्या आहेत. त्यानंतर ते विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये मंजूर करून घ्यावं लागेल आणि हरकती आल्याच्या नंतर त्याच्यासह किंवा दुरुस्तीसह ते कायद्यामध्ये त्याचं रूपांतर होईल. तर या हरकती संदर्भामध्ये तुम्ही समाजाला काय आवाहन करा?
बघा, या हरकती संदर्भानं एक महत्त्वाचं आवाहन आपल्याला हे करायचं आहे, सगळ्यांनी ते केलं पाहिजे की ज्यांना कुणाला असं वाटतं की सोयऱ्यामध्ये मग पत्नीकडचं किंवा आईकडचं नातं धरल्या जाईल की नाही, त्या प्रत्येकाने आपल्या हरकतीमध्ये त्या संदर्भानं शासनाला हजारो नव्हे लाखो हरकती मागितल्या पाहिजे की आईकडून सुद्धा सगळे सोयरे या निमित्तानं सजातीय लग्नातील आईकडून सुद्धा जर कुणबी कोणी असेल तर त्याचा फायदा म्हणजे मुलाकडच्यांना म्हणजे वडिलाकडच्या सगळ्यांना मिळावा, आणि वडिलांकडे कोणी कुणबी असेल तर आईकडचे जे आहेत म्हणजे तिचं जे माहेर असतं त्या माहेरात त्या म्हणजे स्त्रीचे भाऊ असतील किंवा तिचे चुलत भाऊ असतील, तिचे वडील असतील, काका असतील, या सगळ्यांना ते प्रमाणपत्र मिळावं यासाठी आपण तशा सूचना करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्या प्रत्येकाने केल्या पाहिजे असं मी वैयक्तिकरित्या सगळ्यांना आवाहन करतो आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरून सुद्धा मी हे सगळ्यांना आवाहन करणारच आहे.
सर, आता हे झालं आपल्या आंदोलनातील सक्रिय सहभागाबद्दल. आपण त्या संदर्भामध्ये वेळोवेळी अपडेट समाजापर्यंत पोहोचल्या त्याबद्दल खरंच मराठा समाजानं तुमच्या या कार्याबद्दल ऋणी असायला पाहिजे. आता तुम्ही तर ऋण व्यक्त करू देणार नाहीत समाजाला, कारण स्वतः जरांगे पाटील म्हणतात मी लेकरू आहे आणि त्या लेकराच्या भूमिकेतून ते काम करतात. तर समाजातले सगळे लेकरू या भूमिकेतूनच समाजासाठी काम करत असतात. पण आता इथून पुढची वाटचाल तुमची कशी असेल?
बघा, माझा मूळ पिंड शिक्षकाचा आहे. माझं लहानपणापासून स्वप्न होतं की मी शिक्षक असावं आणि जेव्हा मला नोकरी लागली नव्हती तेव्हा मी परभणीमध्ये स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीची स्थापना केली होती. माझ्यासोबत आहिरे सर होते आणि त्या कालावधीमध्ये माझ्याकडे फक्त 7 मुलं होते आणि तेव्हा मी हा प्रवास सुरू केला होता. त्याच्यानंतर 1-2 वर्षामध्ये माझ्याकडे 1,500 ते 2,000 मुलं होती, पण त्यातून आपण आर्थिक फायदा काही झाला नाही आपल्याला, कारण आपण तेव्हा असं त्या त्या काळात सुद्धा आणि आता सुद्धा आपण आर्थिक गोष्टीकडे कधीच पाहिलं नाही. आपण ते फक्त तळमळीनं बहुजन लोकांच्या म्हणजे बहुजनांच्या लेकरांचं भलं व्हावं म्हणून काम केलं होतं. आता माझ्यावर बरेच जणांनी आरोप केले की सर तुम्ही शिक्षक असून मराठा समाजासाठी स्पेशल काम करता, शिक्षक असून मराठा समाजासाठी स्पेशल काम करता, मग हे तुम्ही पक्षपात करत नाही का? मला त्यांना सांगायचं की आज महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले विठ्ठल कांगणे सर, त्यांना एकदा तुम्ही भेटा, त्यांना विचारा. त्यांनी जोश टॉकवर बोलताना सुद्धा सांगितलं की मला माझ्या मोठ्या भावाप्रमाणे आशिष मगर सरांनी सांभाळलं. त्यांनी त्या मुलाखतीमध्ये सांगितलं की त्यांना सख्खी आई नव्हती, वडिलांचं त्यांच्याकडे लक्ष नव्हतं, एक रुपयासुद्धा शिक्षणाला मिळायचा नाही आणि अशा वेळेला ते पूर्णपणे माझ्या रूमवर होते. त्यांना जी पहिली नोकरी लागली त्या पहिल्या नोकरीचा DD मी काढलेला आहे. त्यांना मुलाखतीला जायला किंवा तिथे इंटरव्ह्यूला जायला पैसे मी दिलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ असा नाही की मी केलेल्या उपकाराची जाणीव करून देतोय, ते माझं कर्तव्य होतं, कारण मी शिक्षक होतो. शिक्षकाला सगळी मुलं सारखी असतात. पण ज्यांनी कोणी माझ्यावर आरोप केले त्यांना मी म्हणेल की विठ्ठल कांगणे सरांचा एकदा जोश टॉकवरचा व्हिडिओ पहा, माझं म्हणणं नका ऐकू, ते तुम्ही त्यांच्या तोंडातून ऐका. आणि मी कधीच एकट्या समाजासाठी काम करत नाही, मी सगळ्याच बहुजन लेकरांसाठी, मुलांसाठी, सगळ्यांसाठी काम करतो. आज माझे हजारो विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये नोकरीला लागलेले आहेत. ते प्रत्येक मी जातपात पाहून काम करत नाही, त्यांना असं जातीचा कोणत्या आहे म्हणून विचारून त्यांना वेगळं शिकवत नाही. त्या सगळ्यांनाच मी माझ्या पद्धतीने जे काही सर्वोत्तम देता येईल ते मी देतो. राहिला प्रश्न मराठा समाजाच्या ऋणाचा, तर मीच या समाजाच्या ऋणामध्ये एवढा आहे की त्यांनी माझ्यावर, या समाजानं माझ्यावर असे संस्कार केले की मी कोणाच्या तरी कामी पडावं किंवा माझ्याकडून काहीतरी भलं व्हावं ही भावना माझ्यात तयार झाली, ती केवळ या समाजाच्या संस्कारामुळे असं मला वाटतं. आता इथून पुढचं मी तुम्हाला सांगितलं की माझा मूळ पिंड हा शिक्षकाचा आहे. मी हे सगळं काम करत असताना माझ्या विद्यार्थ्यावर कवडीचाही परिणाम होऊ नये यासाठी मी माझं काम कधीच शाळेमध्ये नेत नाही. म्हणजे जेव्हा मी घरातून बाहेर पडतो शाळेसाठी तेव्हा माझ्या डोक्यात यूट्यूब म्हणा किंवा हे समाज म्हणा हे काही नसतं, तेव्हा मी पूर्णपणे शाळेचा असतो. आणि शाळेतून मी जेव्हा घरी येतो तेव्हा मात्र मला जो काही वेळ मिळतो शाळेचं डोक्यात ठेवूनसुद्धा आणि त्या शाळेचं डोक्यात ठेवून राहिलेल्या वेळामध्ये मी हे काम करतो. आणि म्हणून मी सांगितलं की माझ्या कुटुंबाचं माझ्यावर खूप मोठं ऋण आहे, खूप मोठे उपकार आहेत की त्यांनी मला हे काम करण्यासाठी व्यतिरिक्त वेळ दिला. आणि म्हणून मी इथून पुढे फक्त माझ्या शाळेतल्या मुलांसाठी, माझ्या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी काम करेल. आणि हे करत असताना समाजाला जेव्हा जेव्हा गरज वाटेल किंवा मला जेव्हा गरज वाटेल की समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, ते ते मी करत राहणार. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण एवढ्या आपल्या कामाच्या व्यस्ततेतून मला वेळ दिलात, आमच्या भवताल यूट्यूब चॅनलसाठी तुम्ही मुलाखत दिली, त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.